राज्यस्तरीय रोबोटिक स्पर्धेमध्ये जयराम स्वामी विद्या मंदिर व ज्युनियर कॉलेज वडगावचे घौगवित यश राज्यस्तरीय रोबोटिक स्पर्धेमध्ये जयराम स्वामी विद्या मंदिर व ज्युनियर कॉलेज वडगावने घौगवित यश मिळवले आहे रोबोटिकच्या असणाऱ्या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून जयराम स्वामी विद्या मंदिर वडगाव शाळेचे विद्यार्थी सहभागी झाले होते या स्पर्धेमध्ये या शाळेच्या विद्यार्थ्यांनी घौगवित यश मिळवून ते आता दिल्ली येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धांमध्ये पात्र ठरले आहेत यामध्ये जयराम स्वामी वडगाव शाळेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी ग्रामीण भागातून तंत्रज्ञानाचे शिक्षण घेऊन मोठ्या प्रमाणात झेप घेतली आहे तंत्रज्ञानाच्या प्रचारामध्ये देश अग्रेसर ठरत असताना तरुणांमधून आणि विद्यार्थ्यांमधून तंत्रज्ञानाचे प्रचित्य जयराम स्वामी वडगावच्या शाळेमधून आले आहे या स्पर्धेत वडगाव शाळेचे अवधूत सबका ध्रुव तडसरे आयुष राऊत सिद्धेश मगर रुद्र होनराव रुद्र सुतार यांनी सहभाग घेतला होता त्यांना या शाळेचे प्राध्यापक जे बी घारगे यस टी घारगे एन घारगे यांचे मार्गदर्शन लाभले